रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी मंगळवारी चिपळूण आणि खेड शहरातील पूरग्रस्त भागांना भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली. यावेळी त्यांनी स्थानिक नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या प्रत्यक्ष जाणून घेतल्या. मंगळवारी संध्याकाळी सातच्या सुमारास त्यांनी खेड शहरातील मटण आणि मच्छी मार्केट परिसर तसंच खेड दापोली रस्त्यावरील सुर्वे इंजिनिअरिंग या ठिकाणी भेट देऊन पूरस्थितीचा आढावा घेतला. पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलं असून नागरिकांना मोठ्या प्रमाणावर अडचणींना सामोरं जावं लागतंय. या पार्श्वभूमीवर एस पी बगाटे यांनी स्थानिक प्रशासन आणि पोलीस अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या. पुरामुळे प्रभावित झालेल्या भागात तातडीनं मदत पोहोचवावी, नागरिकांच्या सुरक्षिततेस प्राधान्य द्यावं आणि वाहतुकीच्या सोयी सुरळीत कराव्यात अशा सूचना त्यांनी दिल्याचं समजतं. तसंच आपत्तीग्रस्त भागात कोणत्याही प्रकारची निष्काळजीपणा होऊ नये यासाठी सतर्कता बाळगण्याचे निर्देशही त्यांनी संबंधित यंत्रणांना दिले. या पाहणी दौऱ्यामुळे खेड आणि चिपळूणमधील नागरिकांमध्ये काही प्रमाणात दिलासा निर्माण झाला असून प्रशासन पूरस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सज्ज असल्याचं चित्र दिसून आलं आहे. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, खेड.